Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग हा आम्ही इव्हिनिंगला चालू केलेला आहे. दिवसभर असंच आपली छोटी मोठी कामं असतात, त्याच्यात सगळा वेळ निघून गेला. तर संध्याकाळी चालू केला आहे. उद्या आहे नागपंचमी, तर सो थोडी भाजी वगैरे आणायची आहे. तर सो आता मी मार्केटला चालली आहे. तर अगस्त्याला थोडासा खोकला ताप चालू झालेला आहे. जसं वातावरण बदललं तसं मुलांमध्ये लगेच तो फरक जाणवायला लागतोच, त्रास होतो त्याचा. तर चला आता मी मार्केटमध्ये चालले, तर चला ते शूट करते थोडंसं आणि मग जे काही पुढचं असेल ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आपला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. कस ठीक आहे, चला तर आता मी मार्केटमध्ये जाते, मग ते तुमच्यासोबत शेअर करते. भेटता आहे, येते येते बघ, ये बेटा. बॉईज आहे की गर्ल्स आहे तो?
एवढे दोन पीस आहे याच्या, हा एक नाही, मग असं ब्लॅक एक.
ब्लॅक दाखवा ना. अगं ते बघ कोणता बघायचं आहे, कलरचं पाहिजे. ब्लॅक मोठाच होईल तरी. नाही का, खूपच मोठा आहे. ह्याच्यापेक्षा एक साईज नाहीये का छोटी? नाही, मोठा आहे ना तो पण तेवढाच. हे बघ इकडे दाखवते बघ ती दीदी. अगस्त्य थांब थांब, ते फक्त घालून बघते, नंतर काढणार आहे.
काढायचं नाही, ते नंतर काढायचं, पहिले घालतच नाही.
ब नको ते घेऊच ठेव. आलं मला मावशी ताना दाखवा ना एकदा जरा. फुल बघ आहे ना त्याच्यात.
बाई, हे बघ बारीक आहे छोटी.
अ?
आतमध्ये एवढं एवढंच आहे.
एवढूसा मोठा नाही का?
मोठा नाही. देऊ का नको?
नको, मग हेच द्या फक्त, पानं द्या.
कितीची द्या?
दहाचीच द्या बस.
कुरडू आहे कुरडू.
फुल मोठं द्या, फुल चांगलं. हे लालवालं द्या. हा, आणि ताना द्या एक. इथे होता इथे माठ ना हो, तिकडे बघितलंच ना. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. ओम नमः शिवाय. मी लावू का? दे बेटा, मी लावते.
नको.
हा ते, हा त्याच्यात टाक, त्या होलमध्ये टाक.
दे.
Yes, very nice. दोन्ही हात.
सेवाय.
देवपूजा वगैरे करून झाली आणि बाजारातून येताना भाज्या आणलेल्या, तर ते तुम्ही बघितलंच. जसं म्हटलं की उद्या नागपंचमी आहे तर माठाची भाजी करतात आमच्याकडे, मोदक करतात. तर म्हटलं चला आत्ताच तयारी करून घेऊयात, कारण उद्या अगस्त्याचं स्कूल, मग परत ती थोडी गडबड असणार, म्हणून किंवा म्हटलं चला आता भाजी क्लीन करून घेऊया. तर जर उद्यापर्यंत ठेवलं तर पानं पूर्ण सुकून जाणार आणि उद्या सकाळी भाजी निवडायची आणि नंतर परत भाजी करायची, तर खूप वेळ निघून जातो. किंवा पालेभाज्या आणल्या तर तेव्हाच्या तेव्हा साफ करून ठेवल्या की ती त्या व्यवस्थित राहतात, नाहीतर त्याची पानं सुकून जातात किंवा मग कधी कधी ओल्या असतात तर ते लगेच खराब होऊन जातात. तर आता मी पटकन ही सगळी पानं काढून घेते, देठ घेत नाही मी, पानं पानं काढून घेते. आणि तुम्ही बघितलं असेल की मी अगस्त्यला रेनकोट घेत होती, कारण ना त्याच्या स्कूलमध्ये उद्या रेनी डे सेलिब्रेशन आहे, तर त्यासाठी रेनकोट टीचरने सांगितलेला. आणि अगस्त्यकडे रेनकोट नव्हता कारण त्याला छत्री आवडते, तर सो छत्रीच होती, म्हणून मग तो इमर्जन्सीमध्ये घ्यायला गेली. बरेच दुकानं फिरले तर तेव्हा भेटतच नव्हता, सो त्याच्या मापाचा एक भेटला आणि तो घेऊन आले. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझी भाजीसुद्धा झालेली आहे आणि मी आता असं पेपरमध्ये रॅप करून ठेवून देते फ्रीजमध्ये, म्हणजे उद्या सकाळी फक्त वॉश करून घ्यायची आणि भाजीला फोडणी द्यायची. त्याच्यानंतर मला उद्या मोदकसुद्धा करायचे आहेत. मग आत्ताच नारळ फोडून घेते आणि किसून ठेवते, म्हणजे म उद्या पटकन पुरण बनवलं की मोदकसुद्धा पटापट बनवता येतील. तर नारळ वगैरे फोडायचं जे काम असतं ते मीच करते, ते असले तर ह करतात, हर्षद असेल घरात की ते करतात, अदरवाईज मीच फोडते. तर आता हे नारळ फोडून घेते.
तर आता आपण बघणार आहोत झटपट होणारी अशी अळूवडी. तर त्यासाठी मला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे आलं, लसूण, मिरची, जिरं, ओवा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा स्किप केली तरीही चालेल. तर मी आता ह्याचं वाटण बनवून घेते. पाणी थोडंसं टाकायचं, माझ्याकडून ॲक्च्युली ह्याच्यात थोडं जास्त झालेलं म्हणून परत पीठ ॲड करायला लागलं, पण ते बरोबर <laughs> झालं वडी होईपर्यंत. तर माझ्याकडे जे छोटं मिक्सरचं भांडं होतं तर ते खराब झालं, त्याच्यामुळे मी हे मोठं घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून हे ग्राइंड करून घेणार आहे. तर हे बघा असं ग्राइंड झालं आहे, खूप एकदम फाईन पेस्ट झालेली नाही आहे. तर आता हे मी बेसन पीठ घेते. मी आता हे अंदाजे घेतलेलं आहे एक वाटी इतकं, आणि ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ अर्धी वाटी एवढे टाकणार आहे. आणि पीठ टाकायचं कारण असं की आपली वडी छान एकदम कुरकुरीत होते. त्याच्यात आपण आता जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकून घेऊयात. आता आपलं ह्याच्यात वाटण टाकून झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात, थोडीशी हळद टाकूयात. तर तुम्हाला ह्याच्यात मसाला ॲड करायचा असेल तर तुम्ही तो पण ॲड करू शकता, पण मी मिरचीचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं त्याच्यामुळे मी मसाला ॲड करत नाही आहे. जर तुम्हाला मसाल्याची टेस्ट हवी असेल तर मिरची थोडी कमी घेऊन तुम्ही ह्याच्यात मसालासुद्धा ॲड करू शकता. तर आता ह्याच्यात चवीपुरतं मी मीठ टाकून घेते आणि मी दोन चमचे गूळ म्हणजे गुळाची पावडर एवढी भिजत घातलेली, दोन चमचे पाणी घेऊन दोन चमचे पावडर त्यात टाकलेली. आणि आता हे गुळाचं पाणी आहे ते मी ह्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर चिंचेचा कोळ टाकायचा आहे आपल्याला. तर चिंच मी गरम पाण्यात ना एक दीड तास भिजत ठेवलेली, म्हणजे त्याचा जो गर असतो किंवा कोळ असतो ना तो खूप छान निघतो. तर आता ह्याच्यामध्ये मी चिंचचं कोळ ॲड करून घेते. तर हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर चिंचेचं पाणी मी टाकून घेते. तर चिंचेचं पाणी थोडं जास्त जरी पडलं तरी काही हरकत नाही, वडी खूप टेस्टी होते. आणि काही क पानं असतात त्यांनी खाज करते, तर खा ती खाजसुद्धा कमी होते किंवा घशाला खवखव करते तर ती कमी होऊन जाते. ते बघा हे मी मिश्रण आता सगळं मिक्स करून घेते. हे थोडंसं पातळ आहे आणि एवढं मला पुरणारसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ अजून ॲड करून घेते आणि थोडंसं घट्ट, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवून हे पीठ आता मी बनवून घेते. त्याच्यामध्ये मी अजून एक चमचा तांदळाचं पीठसुद्धा ॲड केलेलं आहे आणि आता हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये मी सोड सोडा, इनो वगैरे असं काहीच ॲड केलेलं नाही आहे आणि हे आपलं मिश्रण आता छान रेडी झालेलं आहे. तोपर्यंत मी पानं सगळी आधीच धुवून स्वच्छ पुसून घेतलेली होती. तर त्या पानांचं देठसुद्धा मी तोडून घेतलेलं आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल तर हे जे जाडवालं देठ असतं ना ते कट करायचं आणि लाटण्याने हे लाटून घ्यायचं. म्हणजे त्या ज्या ज्या शिरा असतात, पानाच्या शिरा ज्या असतात त्या मोडून जातात आणि आपली वडी प्रॉपर व्यवस्थित रोल होते. तर हे बघा, लाटणं घेतलं आणि मी त्या शिरांवरती असं फिरवून घेते, म्हणजे आपली वडीचा रोल प्रॉपर होईल. तर ह्याच्यामध्ये मोजून सहा पानं होती, तर चार ते पाच पानांची एक वडी करतात, पण मी चार आणि दोन असं केलेलं आहे. दोन मोठी पानं वेगळी ठेवली आणि बाकीची छोटी आहेत ती ॲड केलेली आहेत. आम्ही दोघंच असतो त्याच्यामुळे मी जास्त पानं आणत नाही आणि एवढं करून परत ते फ्रीजमध्ये स्टोअर करून नंतर सारखं रियूज करण्यापेक्षा थोडंसं आणायचं आणि थोडंच बनवायचं. तर हे बघा, हे अशी मी प्रत्येक पान घेतलं आहे आणि त्याच्या ह्या ज्या शिरा आहेत त्या मोडून घेतल्यात, म्हणजे लाटून घ्यायचं, म्हणजे आपली वडी छान व्यवस्थित रोल होते. सगळी पानं अशी माझी लाटून झालेली आहेत, त्याच्या शिरा मोडलेल्या आहेत आणि जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते आता मी ह्याला लावून घेते. पण ह्याच्या आधी थोडंसं चिंचेचा कोळ मला लावायचा होता, तो माझ्याकडून स्कीप झालेला आहे, तर दुसऱ्या पानाला मी लावते. मला तसं लावलेलं खूप आवडतं आणि ना वडीला खूप छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे मी एक पान ठेवते आणि त्याच्यावरती जो मी चिंचेचा कोळ मगाशी तुम्हाला दाखवलेला तर तो मी आता त्याच्यावर लावून घेते आणि परत पुन्हा पीठ लावते आणि अशीच दोन तीन वेळा ही प्रोसेस रिपीट करणार आहे. एकदम जाड पीठ लावायचं नाही, तुम्हाला ह्याच्यात दिसत असेल मी एकदम पातळ लावलेलं आहे. खूप जाड पीठ लावलं ना तर मग वडी म्हणजे खाताना नुसतं पीठ पीठ लागल्याचं फील होतं, त्याच्यामुळे एकदम पातळ असं लावायचं. तर हे बघा, हे दुसरं पान घेतलं आहे आणि छोटंवालं आहे, तर हे मी उलटं ठेवलेलं आहे. बघा, इकडे पहिलं पान जे ठेवलं आहे त्याचं असे खालचं टोक माझ्या साईडला आलेलं आहे आणि हे पान ठेवताना उलटं ठेवायचं, एकदा खालचं टोक आहे ते वरती आणि एकदा खालती, असं उलटं सुलटं ठेवायचं असतं. तर हे बघा, ह्याच्यावरती आता मी चिंचेचा जो कोळ केलेला होता तो असा लावून घेते, म्हणजे खवखवतसुद्धा नाही वडी आणि खूप टेस्टी होते. तर आता ह्याच्यावरती मी पुन्हा पीठ लावून घेते.
तर कुकरच्या भांड्यामध्ये मी वडी ठेवलेली आहे, त्याला पाणी तेल काहीच लावलेलं नाही आहे आणि कुकरमध्ये आता ठेवून दिलेली आहे आणि पाच शिट्ट्या करून घेणार आहे. आणि आपली वडी खूप खरंच खूप छान होते, मस्त होते. सोपी ट्रिक आहे ही. पातेल्यामध्ये पाणी गरम करून ते स्टीम करत बसण्यापेक्षा पाच शिट्ट्यांमध्ये आपली वडी तयार होते. तर आता ही गरम आहे, तर गार झाल्यानंतर मी कट करणार आहे. तर हा सेकंड डे मी पार्ट शूट केलेला आहे. पूर्ण वडी गार झाल्यानंतरच मी काढलेली आहे आणि तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते की आपली वडी कशी झालेली आहे ते. तर हे बघा, मी कट केलेली आहे वडी, तर तुम्हाला दिसत असेल खूप छान मस्त कट होते, चुरा वगैरे होत नाही आहे. आणि त फ्राय केल्यानंतर मी शॅलो फ्राय केली तर अजिबात वडी सुटलेली नाही आहे, खूप मस्त खुसखुशीत आणि खमंग अशी झालेली आहे. तर तुम्ही पण नक्कीच माझ्या पद्धतीने अशी ट्राय करून बघा. तुम्ही बघितलंच माझं काम, उद्यासाठीची जी तयारी होती ती मी करून ठेवलेली आहे. म्हणजे उद्याच करताना म्हणजे नागपंचमीची जी तयारी करायची असेल मला किंवा जे आवरायचं असेल ते लवकर काम होईल. थोडी अशी प्रिपरेशन करून घेतली ना की आपल्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे खूप इझी जातात आणि म्हणजे दुसऱ्या दिवशीचं जे प्रेशर असतं ते कमी होतं. आता हे सगळं सकाळी जर करायचं म्हटलं असतं तर खूप घाई गडबड झाली असती. परत त्यात बाबूचं स्कूल वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं थोडं कठीण होऊन जातं. म्हणून ह्या भाजी क्लीन करून ठेवली, नारळ खवून ठेवला आहे आणि वडीसुद्धा झालेली आहे. म्हणजे उद्या माझी कामं पटापट होतील. तर वडी आता गरम आहे, थोडी थंड झाल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते, पण आणि कटसुद्धा करून दाखवते. पटकन होणारी आहे आणि झटपट असं म्हणजे की आपण परत ते वाफेवर ठेवणार, वेळ जाणार, त्यापेक्षा पाच शिट्ट्या घेतल्या की ती बाजूला झाली. तर सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि आजचा व्लॉगसुद्धा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.